सोशल मीडियावर प्राण्यांशी संबंधित नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असतात. इथे प्राणीप्रेमींची कमी नाही, ज्यामुळे इथे लोक प्राण्यांचे व्हिडिओ आवडीने पाहतात आणि शेअर देखील करतात. हे व्हिडिओ कधी प्राण्यांच्या शिकारीचे तर कधी जंगलातील अविश्वसनीय क्षणांचे असतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर समोर आलाय. हा शिकारीचा व्हिडिओ आहे. जंगलातील शिकारी नेहमी प्राणी शिकारीसाठी तयार असतात. ते कुठे, कधी आणि कसा हल्ला करतील याचा काही नेम नाही. विशेषतः वाघ, सिंह आणि बिबट्यासारखे प्राणी तर आपला शिकार हातातून जाऊच देत नाहीत. यामध्ये ते पटाईत असतात आणि अत्यंत कुशलतेने दुसऱ्या प्राण्याची शिकार करतात. या व्हिडिओत असाच एक प्रकार शिकार करताना वाघ दिसलेला आहे. भल्या मोठ्या हरणाला अशा पद्धतीने वाघानं आपलं लक्ष्य बनवलं की संपूर्ण अंगावर काटा आणणारा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की शिकारी दरम्यान वाघिणीने तिची सर्व शक्ती वापरली आणि हरणाच्या मानेवर हल्ला केला, जे एक असामान्य दृश्य होतं. वाघिणीच्या अदम्य धैर्याची व्याख्या करण्यासाठी हे दृश्य पुरेसं आहे. तिथे हरिण स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण वाघाची पकड इतकी मजबूत असते की त्याला इच्छा असूनही त्याला सोडवता येत नाही. व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ राजस्थानमधील रणथंबोर नॅशनल पार्कमधील असल्याचं सांगितलं जात आहे, ज्याला लाखो व्ह्यूज आहेत. इतकंच नाही तर या व्हिडिओवर असंख्य कमेंट्स देखील आहेत. लोकांना हा शिकारीचा थरारक व्हिडिओ फारच आवडला आहे.